जरी तुम्हाला त्यांच्या बसण्यावरून वाटत असेल की आम्ही गावी निघालोय, पण नाही, आम्ही निघालोय पिकनिकला. हॉटेल पाहुणचार अस्सल गावरान मागवले, मयूरने पण मटण थाळीच मागवले, ताईने पण मटण थाळी आणि लहान मुलं. सो हे लागलेलं आहे पाचगणीचा घाट.
3ला नाही गेले, 2ला गेले ते.
तुम्ही बघू शकता रात्री काय मज्जा येणार आहे इथे, खूप भारी आहे. आणि इथे छोटंसं क्यूट अशी पॅन्ट आणि क्यूट टी शर्ट घालून.
हा, त्याच्यामध्ये असं हात मारायचं, त्याच्यात तू बुडणार नाही.
हॅलो, मी Akshada Mayur Thonge #vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आम्ही सगळी फॅमिली निघालो आहोत पिकनिकला महाबळेश्वरला. जरी तुम्हाला त्यांच्या बसण्यावरून वाटत असेल की आम्ही गावी निघालो आहे, पण नाही, आम्ही निघालो आहे पिकनिकला आणि ऑर्गनाईज केलं आहे सगळी प्लॅनिंग ताईंनी. सो चला आता आपण गाडीत एन्जॉय करूया आणि काय काय मजा करणार आहोत हे पूर्ण व्लॉगमध्ये तुम्हाला कळणार. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्लॉग बघायचा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायचं. हॅलो, तर आता आम्ही थांबलो जेवणासाठी. जेवणासाठी ब्रेक घेतलेला आहे, कारण की वरती महाबळेश्वरला गेल्यानंतर थोडे रेट जास्ती आहेत. सो असा विचार केला की खालतीच पायथ्याशीच जेवूया वगैरे, जेवण करून घेऊया आणि मग पुढे परत प्रवास कंटिन्यू करूया. आणि त्या पाहुणचार हॉटेल पाहुणचार चुलीवरचं मटण भाकरी असं करून हॉटेल आहे. सगळेजण आत हॉटेलमध्ये गेलेले आहेत आणि आम्ही जेवण झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत डायरेक्ट महाबळेश्वरला. आता आम्ही वाईला खालती थांबलेलो आहोत. तर तुम्हाला मी हॉटेल दाखवते कसं आहे. हॉटेल पाहुणचार अस्सल गावरान रांगड्या चवीचा असं करून आहे नाव. ओके, आणि इथे एक छान अशी गाय आहे, तुम्ही बघू शकता. गाय आहे की बैल आहे काय माहित नाही काय. हॅलो, ओके, सो हे हॉटेल आहे. अशा महाराजांची प्रतिमा आहे, मूर्ती आहे. ओके, त्याच्यानंतर हे असं हॉटेल आहे. सो थोडं गावचंच लुक आहे, जेणेकरून खूप छान वाईब्स येतील जेवताना. AC वगैरे काही नाही आहे, नॉर्मल फॅन्स आहेत. रात्रीचं ॲम्बियन्स चांगलं असणार आहे, कारण की तुम्ही लाईट्स बघू शकता, थोडे युनिक टाईपचे लाईट्स आहेत. सो आता काही जण व्हेज आहेत, काही जण नॉनव्हेज आहेत. कुठे जायचं? चलायचं? हमा बघायला जायची? ए वाव, काय आहे हे? किती क्यूट आहेत. हाय, हात नाही घालायचं मुकू, चावणार ते. हाय हाय.
तर मुलं छान गाय बघायला गेलेली आहेत मस्तपैकी. झाली गाय बघितली? हा, अरे बापरे, अच्छा हा महाराजांची मूर्ती आहे ना म्हणून. Very good. कुकू गाय बघितली तू? शिव पाया पड, बाप्पा कर, जय जय कर महाराजांना. किती क्यूट.
जय शिवाजी कर शिवाजी,
थांबा, तिथे अगरबत्ती आहे सोनू,
जय शिवाजी कर ना.
पाहिजे तुला ते फुल घे. हा सोनू.
इकडे बघ ना शिव.
पॅरेट. <laughs> जय भवानी, जय शिवाजी, हर हर. <laughs> तर आम्ही जे जेवण मागवलेलं, मी मटण थाळी मागवली आहे, मयूरने पण मटण थाळीच मागवली आहे, ताईंनी पण मटण थाळी आणि लहान मुलांनी चिकन थाळी मागवली आहे, स्वराज आणि रेयांशने.
त्यांना ठेवू दे धनू.
छोट्या ताईने मस्त अंडा थाळी मागवली आहे, आई आणि ताईंनी व्हेज थाळी मागवली आहे, मावशींनी. तर मी तुम्हाला टेस्ट सांगते कसं कसं आहे. इथे थोडं सुकं मटण आहे, ओके, एक चिकन आहे थोडंसं, त्याच्यानंतर हा रस्सा आहे तांबडा, हा पांढरा रस्सा आहे, सोलकढी आहे आणि ही मस्तपैकी मग
अंगाला हात पुसू नकोस हा. आणि पांढरं टी शर्ट वाटतं मला मार.
मस्त ना चटणी आहे, खिमा चटणी असते ना तशी ही स्पेशल मटण थाळी आहे.
काय
तर दिसण्यावरून तरी खूप जास्ती यम्मी दिसते. आता मी प्रत्येक जे आहेत पदार्थ त्याची चव घेते आणि तुमच्याशी शेअर करते की कसं आहे, टेस्ट वाईज कसं आहे.
पुढे सरको स्वराज थोडीशी आणि व्यवस्थित बस, रंगावर पडेल. त्यांना इतका कन्फ्युज करेल.
भारी आहे, खूप भारी आहे. मटणची टेस्ट तरी भारी आहे.
व्हेज आहे.
चिकन आपण ट्राय करू. हे पण चिकन आहे की मटण आहे हो? दोन्ही सुद्धा मटण आहे. हे मटण आहे, हे पण मटणच आहे.
इकडे ये.
सो सगळेजण बिझी झालेले आहेत जेवायला. तुम्ही बघू शकता सगळ्यांच्या प्लेटमध्ये मस्तपैकी पंचपक्वान आलेला आहे. ओके, लहान मुलं थोडं मोबाईलमध्ये आहेत, ह्या लोकांची व्हेज थाळी यायची बाकी आहे. सो ह्यांच्या गप्पा चालू आहेत. सो लहान मुलांना मस्त इंद्रायणी भात आणि हे जे पांढरा रस्सा आहे तो बिलकुल तिखट नाही. सो लहान मुलांसाठी हा एक छान ऑप्शन आहे, इंद्रायणी भात आणि पांढरा रस्सा.
तर ज्यांनी ज्यांनी व्हेज ट्राय केलं त्यांच्यापासून पहिला विचारूया, कसं होतं जेवण?
छान होतं.
सगळ्यात बेस्ट काय होतं?
सगळ्यात बेस्ट
आमरस.
आमरस.
ए, तुला आवडला जेवण?
आवडलं.
आवडलं. आई, काय आवडलं?
एकदम छान.
एकदम छान.
मस्त मस्त.
व्हेज मनासारखं.
पनीर पनीर भाजी मस्त.
पनीर भाजी.
मामी ती मामी, ती काय करते?
सो हां. कोण?
ते काकाकडे इमली.
इमली. कसं होतं व्हेज,
छान होतं.
कशाला काढलंस?
नॉन व्हेज?
जायचं.
अंडा.
चांगलं होतं.
अंडा चांगलं
सगळ्यांनी.
घातले बघ, मुकुनी घातलेत.
होतं ना सगळं? शिव, तुला आवडलं जेवण?
जेवण आवडलं?
नाही.
नाही. आणि मग दीड अंड कोण खाल्लं? दीड अंड कोण खाल्लं?
ते काय बोलते बघ मामी.
दीड अंड कोणी खाल्लं? एक कोणी खाल्लं?
तुला काय आवडलं जेवण? काय आवडलं?
तू अंड खाल्ला ना?
राईस.
अंडा नाही.
मग तुला राईस आवडला? राईस आणि पांढरा रस्सा आवडला?
<laughs>
पांढरा रस्सा आवडला?
कसं?
एक नंबर.
काम तमाम. आणि वीराचा?
पांढरा रस्सा खूप सुंदर होता. आणि वीराला आमरस.
वीराचा आमरस, आमरस, आमरसचा दात तुम्ही बघू शकता.
वीराने आमरस आमरस खाऊ शकता. हे बघा, आमरस खाल्लाय वीराने.
आम्हाला दोघीला आमरस आवडला.
रेहू, तुला आवडलं का काय जेवण?
आम्हाला तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, mutton, खरडा Mutton एक नंबर होतं.
5 star with that chicken.
सगळं भारी.
सगळं भारी. इंद्रायणी राईस पण मस्त होता.
नावाप्रमाणे गावरान जेवणाचा.
पाहुणचार होता, ऍक्च्युअल पाहुणचार होता.
थोडा लेट झाला पण वसूल झाला टाइम आपला.
थेट झाला.
हा.
थोडा लेट झाला पण थेट पाहुणचार झाला.
पण थेट. अय सोनू, तुला आवडलं जेवण?
कुठे होती?
Yeah, that chicken was like 5 star.
हा, आमचा इंग्लिश पापा <laughs> सगळे कमेंटाला इंग्लिश मधूनच देणार आहे आपल्याला.
तुला ते बघ, तिथे समोर येते, ते लिहिलंय ना फॅमिली सेक्शन, त्याच्या
सगळ्यांसाठी
अहो.
खाली वाटेत कूलरच्या मागे बघ.
हो.
मस्त होतं, जबरदस्त.
भारी होता. तर ओव्हरऑल सगळं छान होतं जेवण. व्हेज नॉनव्हेज दोन्हीही खूप सुंदर होतं. आणि स्पेशली सगळं असं ना ताजं होतं, म्हणजे गरम गरम भाकरी वगैरे सगळं असं वाफळलेलं भात वगैरे, एकदम एक नंबर जेवण होतं. अगदीच पाहुणचार नावाप्रमाणेच आमचा पाहुणचार झालेला आहे. आणि आता आम्ही पुढचा प्रवास करतो. एक अर्धा पाऊण तास लागणार आहे आम्हाला वरती महाबळेश्वरला पोचायला, आमच्या विला जो आम्ही बुक केला आहे तिकडे पोचायला. सो आता कंटिन्यू आपण भेटूया विलावर आणि आपलं ब्लॉग कंटिन्यू करूया. ओके, जेवण मस्त होतं, खूप छान होतं. ॲक्च्युली आता ह्या ॲड्रेस मी तुम्हाला असं इथे प्रॉपर दिलेला नाही आहे कुठेच, सो मी तुम्हाला सांगू शकत नाही की हे कुठे आहे. पण जर तुम्ही ऑनलाईन कदाचित टाकलात की हॉटेल पाहुणचार अस्सल गावरान रांगड्या चवीचं जेवण आहे. सो स्पेशल थाळी वगैरे सगळं त्याच्यामध्ये आहे, व्हेज थाळीही आहे. तर तुम्ही नक्की या इकडे आणि जर आलात तर मला कमेंट थ्रू कळवा की इथलं जेवण कसं होतं. ओके, चला आता आपण कंटिन्यू करूया, आम्ही गाडीत बसतो.
तुमच्या तेवढ्या पुढे पण
तर आम्ही सगळेजण पोटभर जेवलेलो आहोत आणि एक आनंदाची गोष्ट अशी झाली, गाडीत बसल्यावर आम्हाला कळलं की 2250च आमचं बिल झालेलं आहे.
कुठून येतं? कुठं जायचं आता? राईट आहे.
म्हणजे इतक्या थाळ्या होत्या, परत आम्ही पार्सलही घेतलं, त्याच्यानंतर भाकरी
कुठे?
सरळ
एक्स्ट्रा होती, तांबडा पांढरा रस्सा एक्स्ट्रा मागवला, तरी पण आमचं फक्त 2250 बिल झालेलं आहे.
सरळ सरळ.
सो खूप रिझनेबल हे हॉटेल आहे. जर तुम्ही महाबळेश्वर ट्रिप जर ऑर्गनाईज करताय, प्लॅन करताय तर ह्या हॉटेलला नक्की या आणि पाहुणचार करून, हॉटेल पाहुणचार करून नाव आहे त्याचं. सो आता नेक्स्ट बघू आणि बाकीच्या आम्ही विलाला जाणार आहोत त्याचे डिटेल्स आणि ते सगळंही मी तुम्हाला मेन्शन करणार आहे.
हे विवेकचा फेवरेट रस्ता अगेन.
त्याच्यासाठी तुम्हाला माझा व्लॉग पूर्ण बघायचा आणि आम्ही जी फॅमिली एन्जॉय
जवलीला रस्ता.
टेम्पल रन सारखं आहे हा ना?
करणार आहोत तेही बघायचं आहे.
राहू दे, राहू दे. घाटात आवाज कुठे येणार आहे? वाट बघते माझी.
पैसे बाकी आहेत वाटतं.
शी नाही, तिचं ते कामाचं.
सो आम्ही लोकेशनला पोहोचलेलो आहे आणि हा आमचा विला आहे.
हेच आहे आपला बंगला.
Okay, yes. So tube घेऊन रेव रेडी झालेला आहे आणि आता ते येतील.
I am direct gonna jump into that pool with my two.
आणि तो बघ आमचा pool, swimming pool.
Where is the kids pool actually?
Kids pool नाही आहे.
म्हणजे शिवांशला त्याच्यामध्ये तू ठबाक ठबाक करत आहे आधी.
सो हे असा विला आहे आमचा, तुम्ही बघू शकता. इथे थोडं ब्रेकफास्ट वगैरे आपण करू शकतो, अशा टाईपचं अरेंजमेंट आहे. आणि हा पूल आहे आमचा.
कपडे चेंज करून यायचे.
ओके, सो मुलं खूप जास्ती एक्साइट आहेत. शिव आणि मुक्ताने तर कपडे काढायला सुरू पण केले, टी शर्टच वर केलं डायरेक्ट.
ए, माझी बॅग याच्यात आहे. माझी बॅग याच्यात आहे.
ओके, आणि
Hi.
So आमचा विला आहे आणि आज आम्ही इथे खूप एन्जॉय करणार आहोत. ओ वाव, हा डायनिंग एरिया आहे. ओके, हे किचन आहे आणि हा हॉल आहे. सो इथे आम्ही थोडं बसून TV वगैरे बघू शकतो. मुक्ता, शिव आवडलं तुम्हाला? हा मुकू, आवडलं?
Let's go to the upstairs.
okay, हा एक बेडरूम आहे. ओके, इथे हा एक बेडरूम आहे, AC room आहे आणि हे त्याचं टॉयलेट आहे. ओके, सो सगळं हायजीन आहे आणि खूप जास्ती रॉयल आहे. कम्बोर्ड सिस्टीम आहे इथे. हा क्वीन साईज बेड आहे विथ वॉर्डरोब, मिरर. ओके, अशा टाईपचा बेडरूम आहे.
यांना आईला त्यांना खालच्या बेडरूम नाही, यांना वरती नेऊ. आपण सगळ्यांना वरती.
अजून एक दुसरा बेडरूम आहे,
पण तिथे बघ ना, सोफियाचं स्पंज.
तो इथे आहे. हा दुसरा बेडरूम आहे. इथे ही queen size bed, same same पॅटर्नचा room आहे विथ टॉयलेट बाथरूम. ओके, आता वरचं आपण नंतर एक्सप्लोअर करूया. आता खालती जे आहे त्याचं थोडं आनंद घेते मी. कसं आहे मयूर काम? 25 ना? तिला तिला ठेवलंय त्याच्यावर.
सॉरी.
ओके, ही बाल्कनी आहे.
ओके,
त्याचं ते बघायला
आमचे बाबू आहे छोटंसं, वीरा बाबू. ओके, आणि ही बाल्कनी आहे, असली कूल बाल्कनी आहे बघा.
इथे बघ कोण आहे. इथे ये सोनू, इथे.
आणि तुम्ही आमच्या रूमचा ना व्ह्यू बघू शकता. हा पूर्ण व्ह्यू आहे आमच्या रूमचा, तुम्ही बघू शकता. रात्री काय मज्जा येणार आहे इथे, खूप भारी आहे. आणि इथे छोटंसं असं एक टेबल आहे, दोन चेअर आणि इथे खेळण्यासाठी इंडोर गेम आहे.
तुला सांग धनू, शिव खाली उतर.
नाही तर पैसे सासून सासून दोघ जण येऊन आता.
चला वरचे बघू, वरती बघू, चला वरचे बघू. इथे काय आहे? इथे एक बेडरूम आहे वाटतं.
सो आता आपण वर जाऊया आणि खूप छान ॲम्बियन्स आहे, फील आहे, खूप रॉयल असं हा प्लेस आहे.
सामान कोणी आहे का काढायला?
ओके, सो वरती पण हा एक स्पेस आहे जिथे आपण थोडं बसून टाइम स्पेंड करू शकतो.
जेंट्स
त्याच्यानंतर वरतीही हा एक छान टेरेस आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्ही दोघे खालच्या रूम मध्ये.
हे बघा, खूप भारी असा व्ह्यू आहे.
अगं सगळे कोणी कुठल्या 6 रूम आहेत आपल्याकडे. हे बघ, हे दोन्ही बेडरूम, हे दोन्ही बेडरूम जॉईंट आहेत. आपण वरती झोपू, मी बोलते खाली.
सो इथे पण एक बेडरूम आहे आणि बेडरूम पण सेम पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. ओके, आवडलं स्वराज?
हा, आवडलं, लई आवडलं.
लय आवडलं. ओके, सो हे टॉयलेट वॉशरूम आहे इथे, हे पण खूप सुंदर आहे इथे पण. आता अजून आपण वर जाऊया, अजून वरती काय आहे ते बघू. I think वरती टेरेस आहे फक्त, पण मग 6 BHKचा विला होता, सो का 4 BHKचा विला आहे? नो, इथे ओनली टेरेस आहे. हा वरचा व्ह्यू आहे, इथे काही नाही आहे. ओके, सो तुम्ही व्ह्यू बघू शकता कसला भारी आणि रात्री काय मज्जा येणार आहे इथे. टेरेस आहे, 4 BHKच आहे.
मी 6 का बोलली मला? बाथरूम बघ ना.
कसलं आहे
बाथरूम म्हणजे बाथरूम आहे ब्रो. किसी गरीब का बेडरूम है, मुंबई के गरीब.
ग्रामपंचायत. असं कसं पण हे झालं. अजून एक हा बेडरूम, फोर्थ बेडरूम आहे, त्याचं टॉयलेट बाथरूम तुम्ही बघू शकता. Then हा बेड आहे त्याचा. ओके, चलो
उतर, उभं राहून उतर.
खाली.
मुलांची मजा सुरू झालेली आहे. आता खालीचा सेक्शन बघूया आपल्या. सो विलामध्ये एंट्री केल्यानंतर जो ग्राउंड फ्लोअर आहे एकदम, म्हणजे आपण पार्किंग म्हणू शकतोच, तर तिथे हा एक रूम आहे. ओके, इथे डिनर लंच त्यासाठी स्पेस दिलेला आहे. आणि इथे हा एक स्पेस आहे जिथे छोटे छोटे अजून 2 बेडरूम आहेत. किती आहेत ना ते बेडरूम?
खाली दोन आहेत, किचन एक आणि इथे टेबल टेनिस वगैरे पण आहे.
ओ, इथे इंडोर वगैरे गेम खेळण्यासाठी तोही ऑप्शन आहे. खूप छान असा स्पेस आहे इथे. सो टेबल टेनिस खेळण्यासाठी मुलांसाठी हा एक छान ऑप्शन आहे. इथे एक छोटा किचन आहे. ओके, आणि इथे एक बेडरूम आहे. ओके, त्यानंतर एक इथे बेडरूम आहे समोर. इथे हा एक ऑप्शन आहे बेडरूमचा. तर खूप छान वाईब्स आहेत आणि खूप छान मज्जा येणार आहे. असं एक्साईट झालो आहे की पुढे अजून काय काय मज्जा करायला मिळणार आहे आम्हाला. सो मी पूर्ण विला तुम्हाला बेसिक दाखवलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही जरी एक एक तास काढला तरी संपणार नाही पूर्ण दिवस आमचा. एवढा मोठा विला आहे, 6 बेडरूमचा हा विला आहे आणि आम्ही ऑलमोस्ट 4 बेडरूम यूज करू. सो बघू आता नेक्स्ट काय काय असेल प्लॅन. आता गाडीतलं सामान आम्ही सगळं पहिला रूममध्ये शिफ्ट करतो आणि त्यानंतरचं पुढचं काय असेल ते मी तुमच्यासमोर शेअर करते. तर नेक्स्ट असणार आहे जास्ती करून आम्ही पूलमध्ये उतरू तेच असणार आहे, बाकी काय असं दुसरा काय प्लॅनमध्ये नाही आहे. मुक्कू रेडी झालेली आहे क्यूट असं स्विमिंग कॉस्ट्युम घालून, हेअर कॅप आणि गॉगल वगैरे घेऊन. हाय मुक्कू. अहो मला तिच्या डोळ्याचं कसं तरी वाटतंय हो, तुम्ही जरा दुसरी वाली ट्राय करा. बघा कसं झालंय तिचं, दुखेल बिखेल काहीतरी. ओके, पोरं रेवू पण रेडी झालेला आहे. रेवू इथे बघ, रेवू. ओहो हॅलो, हा वाटतच नाही यार रेवू. सई.
आता
हाय स्वराज. स्वराज पण टायर घेऊन रेडी आहे, रेवू पण टायर घेऊन रेडी आहे आणि मुक्कू पण. ऑरेंज.
चल मी जातोय.
नो नो नो, सगळ्यांनी एकत्र उडी मारायची आहे. आणि शिव पण
चलो.
ए, गॉगल काढतोय रे, मुक्तानी पण काढला.
आलेला आहे.
हा तर सारखंच झालं, हा तर
शिव किती क्यूट दिसतोय. हाय शिव,
हाय कर मामीला, से हाय मामी.
सारखंच झाला. हाय मामी.
हाय शिव. सगळेजण रेडी झाली आहेत मुलं, खूप एक्साइट आहेत.
ह्याला काढ रे गॉगल.
मामी म्हणजे आम्ही
येस,
मोठी झाली.
1 2 3 4 जम्प करणार आहे.
हां येस.
दुसरा पाय आणि
थांब थांब, जाशील. थांब.
आणि आमची वीराबाळ पण रेडी आहे, क्यूट अशी पॅन्ट आणि क्यूट टी शर्ट घालून.
हाय मुकू.
अरे मला बाजूला मोबाईल मध्ये याला पण इथे नाही, इथे नाही, मुक्ताच्या बाजूला. थांबा एक मिनिट, फोटो काढायचा. ए थांबा, पाण्यात जाऊ नको रे. समोर इकडे इकडे मुक्ता.
अगं अगं,
मयुरीला उभी कर तुझ्याकडे घेऊन तिथे तुझ्या तोंडापुढे. शिव
शिवचा भाऊ
तिला घे. शिव
शिव एकदम क्यूटच दिसतोय.
कानाड काढ.
नंतर काढून टाकणार आहे, गॉगल मोठा आहे. थांब, त्याचा एकट्याचा काढू दे मला.
मुकुने काढला गॉगल.
इकडे इकडे तुला सांग. शिव
यो बापरे,
थंड आहे.
थंड पाणी. रात्री आपण 12 वाजता जायचा पूल मध्ये.
डेंजर थंड आहे.
हा,
मी जाणार आहे.
मी पण येतोय.
माझ्याबरोबर कोण येणार 12 वाजता?
मी
ये भाई खूप थंड आहे.
हे नाही गरम, गरम लागतंय.
काय बोलता? अरे रे, गरम पाहिजे होतं,
इकडे धावतोय. थोड्या वेळाने ऊन जाईल आता 5 वाजता.
अजून थंड पडेल मग. बाई, मग पोरं कापणार रे.
शिव डोळे बंद कर.
थांबा, तिला उडी मारू दे, तिला उडी मारू दे.
डोळे बंद ठेव, डोळे बंद ठेव, डोळ्यात जाईल.
उभी राहा इथं, उभी राहा, उभी राहा.
थांब शिव थांब.
हे काढ, हे काढ, हे काढ, हे काढ.
एकेकाने उडी मारा. कशाला, ती तरंगली असती ना.
ते नंतर घेता येते की. हा मारते ना उडी. ओके जम्प,
जम्प
चल मार, चल मार, मी पकडतो.
शिव मारतो शिव. एकच मिनिट झालं, 2 मिनिट. ए व्हिडिओ काढ ना प्लीज शिवचा फोन मध्ये.
आजी
3, 2, 1.
ह्याला पकड, ह्याला. हा असं.
स्वराज मार.
खाली बसून असते.
मी खाली बसून असतो.
थांब थांब.
ए,
मग तिकडून उतर, तिकडून उतर, जा तिथून उतर.
थांब शिव.
हा, ये.
जाऊ कुठे
वर काढायचं का?
कशात बोलला
धर त्याला, धर दोन्ही हाताने.
तू जातो पाण्याच्या आत?
काय नाही, आता
हा त्याच्यामध्ये असा हात मारायचा, त्याच्यात तू बुडणार नाही.
अहो तिला एकटीला सवय करा.
आता खाली त्याला अशी असं
अहो तिला एकटीला सवय करा.
असं कर. हा चल, चल पुढे, चल चल पुढे.
शिवांश ये.
मी पकडलंय तुला, चल मी पकडलंय. मला सोडून देणार मी. हे बघ,
हा, थंडी वाज, थंडी वाज.
लांब जावा, लांब जावा. काय नाही, काय नाही, काय होत नाही.
ये ना, उभी आहेस तू, उभी आहेस तू.
अरे वा वा, हे बघ वीरा,
वीरा,
वीरा, ए वीरा थांबा. वीरू
ए दादा, इथे ये ना वीराजवळ.
अरे नको, डोळ्यात बिळ्यात त्याच्या पाण्याने क्लोरीने डोळे झोंबतात.
मला जाऊ दे.
भाई, बायसेप बंद कर.
तरी पण थोडंच बुडवलं मी, म्हणलं जाऊ दे हा.
बायसेप बंद कर.
Secret technique.
माझ्याकडे येऊ
माझ्या
मग काय बसायला आली?
मला पाणी वाणी येणार ना पाहिजे.
ए, चला कॅच कॅच खेळूया. जो कॅच सोडेल ना त्याने स्वतःहून एक एक डुबकी मारायची.
झालं झालं झालं. तू तर एवढा डॅशिंग आहे, तू काय घाबरतो का?
मी नाही केलं, मी नाही केलं.
हो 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 हो.
असं सर पुरा तो फेक.
पाणी नको पिऊ, पाणी घाण आहे. चला, मी पण, मी पण. खाली पायातून घालावे अंगावर.
नाही सोडू, माझा परफेक्ट होता.
ते बघ, पाणी में क्यों डाल रहा है?
ऊपर डालना ऐसा. <laughs> पकड ना.